नमस्कार, मी आपल्याला एक जयभाऊ सुर्यवंशी. मी प्रभाग क्रमांक 12मधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. हा उमेदवारी अर्ज कशासाठी भरलेला आहे तर सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते ठामपणे नगरपालिकेत मांडता यावे यासाठी सर्वसामान्य कुटुंबातला रिक्षाचालकाचा मुलगा आज या उमेदवारीत पडलेला आहे. कारण की हे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत मी जवळून बघितलेले आहेत. मग ते स्थानिक गटरांचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील व अस्वच्छ परिसरामुळे होणारे आजार असतील, यावरती आता तक्रार नाही करायच्या तर यावरती उपाययोजना करायच्या. आणि आम्ही राजकारण एसीत बसून नाही शिकलेलो तर लोकांच्यात जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन राजकारण शिकलेलो आहे. मी कायम जनतेत दिसणार. आम्ही आता जी 12 नंबरमध्ये सर्व बलाढ्य व्यक्ती जे आहेत हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या स्वरूपाचं राजकारण तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि सर्वसामान्य कुटुंबातून येऊन एवढं मोठं धाडस करणारा जय सुर्यवंशी आपल्यातलाच एक आहे, एवढं प्रत्येकानं लक्षात घ्यावं व सर्वसामान्य कुटुंबातून येणाऱ्या जय सुर्यवंशी म्हणजे मी एक मतदान आपण आशीर्वाद स्वरूपी मला देऊ शकता. आणि आपली ताकद सर्व प्रभाग क्रमांक 12 मधील जेवढी जनता आहे, मायबाप जनता आहे, माझे बंधू आहेत, मित्र आहेत, यांना एकच विनंती करतो की एक मत परिवर्तनासाठी, कारण की आजपर्यंत आपण प्रस्थापित जे बघत आलोय ते 5 वर्ष तुम्हाला कुठेही कधीही दिसणार नाहीत, पण जय सुर्यवंशी कायम जनतेत दिसणार. मी 5 वर्ष काम करण्यासाठी नाही तर जेवढे तुम्ही जिथं मला फोन कराल तिथं मी ठामपणे तुमच्या मागे उभा राहू शकतो. मग आपली मोफत ॲम्ब्युलन्स आहे, गरजू विद्यार्थ्यांचे फी भरण्याचा प्रश्न असू दे, त्यांना वही वाटप असू दे, साहित्य वाटप असू देत, त्यानंतर आपण ब्लड डोनर पुरवण्याचं काम करत आलेलो आहे. हे काम मी आता राजकारण लागलं, इलेक्शन आले म्हणून नाही करत आहे, तर गेले 10-15 वर्ष झाले मी हे सतत काम करत आलेलो आहे. तर एवढाच तुम्ही विचार करावा की आपल्यातलाच कोणतरी नगरसेवक होईल आणि आपलाच माणूस नगरपालिकेत दिसेल. तुम्हाला माझ्या मागे पळायची गरज लागणार नाही. तुमचा एक फोन मी तुमच्या बरोबर असणार, कारण की जेवढे तुम्ही आजपर्यंत राजकारणी बघत आलेला आहे त्यांचं ऑफिस आहे, त्यांचा PI आहे, माझा कोणतंही माझं ऑफिस नाही आहे, माझं कोणतंही PA नाही आहे. तुमचा एक फोन आणि मी तुमच्यासोबत असणार आहे. तुमचा एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व या धोरणावरती मी आजपर्यंत चालत आलेलो आहे आणि या धोरणावरती कायम चालत राहणार. मी तुमच्या दारात येणार ना की तुम्हाला माझ्या ऑफिसवर किंवा PA जवळ जायची गरज आहे. ना माझं PA आहे ना माझं ऑफिस आहे, मी कायमच्या जनतेत दिसणार. रामकृष्ण.
महिलांच्यासाठी तुम्ही काय काय कराल?
महिलांसाठी.